Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना, पवित्र स्मृतींना आणि अखंड त्यागाला माझे त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचा अडतीसावा वर्धापन दिन आनंदामध्ये आणि जल्लोषात संपन्न होत आहे. जमलेले सर्व मान्यवर आणि सर्व आलेले उपासक उपासिका, समता सैनिक दलाचे सैनिक, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका सर्वांना माझा सविनय जय भीम. आपण नेहमीच आंबेडकर घराण्याचा गौरव करत असतो, कारण आज जे आपण आहोत ते फक्त आणि फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्यागामुळे आहोत आणि म्हणूनच त्यांचा त्याग आपल्याला प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक आनंदामध्ये आपण आठवणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच एक भीम होता, एक भीम होता की ज्याने आम्हाला संविधान लिहून महिलांना एक स्वाभिमानाचं जिनं दिलं, ते होते ते भीमराव. आणि आज या ठिकाणी दुसरे भीमराव आहेत की त्यांनी आम्हाला महिलांना बौद्धाचार्य बनवून आणि ही बोलण्याची आणि आम्हाला लोकांपुढे जाण्याची संधी दिली. या सर्वांना माझा मानाचा जय भीम, मानाचा जय भीम, मानाचा जय भीम. आदि बुद्ध धम्मा, आदि बुद्ध धम्मा संघानुसरितो, आम्ही मीराताईंचे स्वागत करीतो, आम्ही मीराताईंचे स्वागत करीतो,
आम्ही मीराताईंचे स्वागत करतो, आम्ही मीराताईंचे स्वागत करतो.
ताईने धम्म कार्या वाहिले जीवन, झिजविती नित्य देहाचा कण कण, ताईने धम्म कार्या वाहिले जीवन, झिजविती नित्य देहाचा कण कण, धम्माचा रथ हा धम्माचा रथ हा पुढे पुढे सरतो, आम्ही मीराताईंचे स्वागत करीतो, आम्ही मीराताईंचे स्वागत.
आम्ही मीराताईंचे स्वागत करतो. आम्ही भीमराव साहेबांचे स्वागत करतो.
धम्मदुराती खांद्यावर घेऊन पेरतात धम्म खेडोपाडी जाऊन. धम्मदुराती खांद्यावर घेऊन पेरतात धम्म खेडोपाडी जाऊन. धम्माचा मळा, धम्माचा मळा त्यामुळे बहरितो, आम्ही मीरा आईंचे
स्वागत करतो. आम्ही भीमराव साहेबांचे स्वागत करतो. आम्ही मीराताईंचे स्वागत करतो. आम्ही भीमराव साहेबांचे स्वागत करतो.
अंधरुणीतून बाहेर येण्या, संकल्प भीमाचे साकार होण्या. अंधरुणीतून बाहेर येण्या, संकल्प भीमाचे साकार होण्या. त्याग मीरा ताईंचा, त्याग मीरा ताईंचा अनमोल ठरितो,
आम्ही मीराताईंचे स्वागत करतो. आम्ही भीमराव साहेबांचे स्वागत करतो. आम्ही मीराताईंचे स्वागत करतो. आम्ही भीमराव साहेबांचे स्वागत करतो.
सारे मीराताईंच्या पाठीशी राहू, रथ धम्माचा पुढे पुढे नेऊ. सारे मीराताईंच्या पाठीशी राहू, रथ धम्माचा पुढे पुढे नेऊ. घट हृदयाचा, घट हृदयाचा आनंदाने भरितो,
आम्ही मीराताईंचे स्वागत करतो. आम्ही भीमराव साहेबांचे स्वागत करतो. आम्ही मीराताईंचे स्वागत करतो. आम्ही भीमराव साहेबांचे स्वागत करतो.
काव्य सुमनाची गुंफित माला, आनंद होतो त्या संगपाला, काव्य सुमनाची गुंफित माला. आनंद होतो त्या संगपाला, ताईमुळे धम्म सुगंध, ताईमुळे धम्म सुगंध जनी ह्या पसरितो.
आम्ही मीराताईंचे स्वागत करतो. आम्ही भीमराव साहेबांचे स्वागत करतो. आम्ही मीराताईंचे स्वागत करतो.
आदिभूत धम्म संघा, आदिभूत धम्म संघा अनुसरितो.
आम्ही मीराताईंचे स्वागत करतो. आम्ही भीमराव साहेबांचे स्वागत करतो.
आम्ही मान्यवरांचे
स्वागत करतो.
आलेल्या उपस्थितांचे स्वागत करतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.